भगवान बाबा हनुमानजी सर्व विश्वाचे धनी. अहो भगवान बाबा हनुमानजी सर्व विश्वाचे धनी, त्यानेच निर्माण केले या धर्तीवर जीव जंतू आणि प्राणी. अहो जपी तपी साधू संत ऋषी आणि मुनी, आणि तुम्ही आम्ही सगळे आहो एकाच माळचे पाने. म्हणून या मानव धर्मामध्ये आपण आलो. बाबाच्या तत्व शब्द नियमाने आपल्याला चालायचं आहे. सेवक बांधवांनो, या गावात कुणी सेवक दारू पिते का? म्हणजे पिते का कोणी दारू? असं एखादी प्रत्येक गावामध्ये एखादी एक नमुना राहते, प्रत्येक गावात राहते.
असते हो.
कारण गावामध्ये ज्या प्रकारे खडे राहतात, तांदळामध्ये खडे राहतात, त्या पद्धतीत सेवक सुद्धा राहतात. रंगारंगाचे सेवक आहे. कोणी आपलं काम साधवण्याकरिता या मार्गात आलेलं आहे, परंतु त्या सेवकाला काय म्हणत आहो? हा बाबाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, बाबाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, नीती आणि नियमाने वागणारा पाहिजे. अरे मी पण हा दुर्गुणाला त्यागणारा पाहिजे, आणि उद्धार करत्या बाबाचं नाव सांगणारा पाहिजे. बाबाचा सेवक कसा पाहिजे?
टन पाहिजे,
बाबाच्या तत्वाने वागणारा पाहिजे, नीतियमाने नियमाने अरे वागणारा पाहिजे, मी पणा दुर्गुणाला त्यागणारा पाहिजे आणि उद्धार करत्या बाबाचं नाव सांगणारा पाहिजे.
सांगणार पाहिजे.
नाहीतर मग झालं काम तर आम्ही होतो ठोकर.
हो
हो जी, मार्ग सेवकाला समाधान मिळालं, नव हवन कार्य झालं, चर्चा बैठक बंद.
काय भेटते चर्चा बैठकीत जाऊन? हेच ते रोजही हेच ते.
हो. एकच
अरे भाऊ, आपण अन्न खातो आणि रोजही तेच खातो, भात भाजी पोळी हेच खातो ना.
हो.
एखाद्या दिवशी गवत खा, एखाद्या दिवशी कुटार खा.
हा. ढोर होता का?
नवीन पाहिजे ना विचार, नवीन विचार पाहिजे ना.
हा. हा.
या मार्गात हेच ते करायचं आहे. सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना तरी पण आपण पूर्ण करू शकत नाही, आपली ताकद नाही. त्या भगवंताला प्राप्त करण्याची महान त्यागी बाबा जुमदेवजीने अति कष्टाने तो भगवंत प्राप्त केला. आणि जेव्हा भगवान प्राप्त झाला तर बाबाला काय म्हणत आहे? हे मानव तूने मुझे भले प्राप्त किया मगर मानव ये
बेईमान.
मानव ये बेईमान है. आणि बाबाच्या मुखातून शब्द निघाला, मेरा ईमान ही मेरा भगवान है. बाबाने इमानदारी जगवली, स्वतःच्या पायाला हात लावू दिला नाही, व्यक्तिगत हात स्वीकारला नाही, एक रुपया सेवकाकडून घेतला नाही. म्हणून शब्दावर कृपा कार्य करते. नाही तर आमचं सकाळी तीर्थ आणि रात्री तीर्थ जरी घेतलं का नाही तरी पायाचं दुखणं कमी नाही होऊन राहिलं. मा पाय काऊन दुखते? दुखते. सकाळी तीर्थ संध्याकाळी तीर्थ, पण दुखणं कमी झालं काऊन?
नाही.
कसं होईल? मंदिराच्या मागं पिसते ना. म्हणून काय म्हणत आहे? अरे बाबाची सेवा अन तुम्ही करता, अन मग दारू पेण्याला का हो मरता? बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता? हे बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता? बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता? बाबाची सेवा काय म्हणत आहे? बाबाची सेवा तुम्ही करता आणि मग दारू पेण्याला का हो मरता? पतिदेव दारू पिऊन येते आणि त्याची पत्नी बाजूच्या सेवकाला काय म्हणते माहित आहे का? दादा, माझ्या पतिदेव दोन दारू पिऊन येते, बाबाच्या मार्गात आहे, त्यांना काहीतरी सांगा, त्यांना काहीतरी मार्गदर्शन करा. आणि तो सेवक काय म्हणत आहे? भगवंत दयावान आहे, माफ करून देते, माफी मागायला लावा बाबाले. म्हणून अरे बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता. तुम्ही सांगा ना माफी मागा ना, तुम्ही सांगा ना माफी मागा ना, बाबाला हो बाबाला जुमदेव बाबाला, बाबाला हो बाबाला जुमदेव बाबाला, बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता. बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता. तुम्ही सांगा ना. हो. म्हणून अरे सच्चाई छुप नहीं सकती बनावट के वसूलों से, सच्चाई अरे छुप नहीं सकती बनावट के वसूलों से, और गुलाब की खुशबू आ नहीं सकती इस कागज के फूलों से. प्रत्येकाचे कर्म प्रत्येकाच्या पदराशी बांधण्याची ताकद त्या परमेश्वरामध्ये आहे. आपण पाहिलं लई लोकांना संडासमध्ये दारू पेली, बरोबर आहे का?
हो ना.
लई लोकांना संडासमध्ये दारू पेली, मला कोण पाहिजे का दारू पिऊन राहिलो तर? पाहिजेवाला भगवान आहे, करता करविता तो आहे. म्हणून काय म्हणतो, हे बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, हे बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, पापियाला शिक्षा देते पापाच्या ठाई, पापियाला शिक्षा देते पापाच्या ठाई, खोटे धंदे करताना करणीचे फळ भरताना, खोटे धंदे करताना करणीचे फळ भरताना. काय म्हणत आहे? बाबा जुमदेव माझे सत्याचे वाली, पापियाला शिक्षा देते पापाच्या ठाई, खोटे धंदे करताना आणि करणीचे फळ भरताना. याच ठिकाणी करायचं आहे आणि याच ठिकाणी भरायचं आहे. म्हणजे पहा, आपण कितीही स्वाभिमानी असलो, गुणवान असलो, परंतु जोपर्यंत आपल्याला त्या भगवंताची मदत नाही लागणार तोपर्यंत हा माणूस काही करू शकत नाही. त्या मानवाला परमेश्वराची साथ पाहिजे तेव्हा हा माणूस सक्षम आहे, नाहीतर या मुखातून शब्द सुद्धा निघत नाही. अनुभव आहे, जेव्हा बाबा जुमदेवजी जिवंत होते आणि भजन मंडळ होतं, सोनकुसरे काकाजी माझे मार्गदर्शक श्रीमान या राऊत गुरुजी ढोलक तबला मास्तर, आणि तेव्हा बैलबंडीचा दौरा होता, पायी पायी जायचं होतं आणि जाते वेळेस रस्त्यामध्ये तुरीच्या शेंगाचे झाडं शेतामधून गेले. तुरीच्या शेंगा उपरल्या दोन आणि खाऊन घेतल्या राऊत गुरुजीनं. आणि सगळ्या सेवकांच्या मार्गदर्शन झालं, महात्यागी बाबा जुमदेवजीचं मार्गदर्शन झालं आणि बाबाचा आदेश सोनकुसरेजी भजन कार्याला सुरुवात करा. आणि बसले तर स्टेजवर बसले, परंतु त्यांच्या पेटीतून आवाज येत नव्हता, त्यांच्या तबल्यातून आवाज येत नव्हता. काय झालं विचार करण्याची गरज आहे सेवक बांधवांनो. तेव्हा बाबाच्या मुखातून शब्द निघाला, गुरुजी त्या तबल्यामध्ये तुरीच्या शेंगा आहे, त्या तबल्यामध्ये तुरीच्या शेंगा आहे, त्या पहिले बाहेर काढा. बाबाचे क्षण झाले, माफी मागितली आणि तेव्हा भजन कार्याला सुरुवात झाली. म्हणून काय म्हणतो, बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, बाबा जुमदेवा माझे सत्याचे वाली, पपियाला शिक्षा देते पापाच्या ठाई, पपियाला शिक्षा देते पापाच्या ठाई, खोटे धंदे करताना करणीचे फळ भरताना, खोटे धंदे करताना करणीचे फळ भरताना, हे दादा ग माझ्या बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला कहो मरता, बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला कहो मरता.
बाबाची सेवा तुझी करता, मग दारू पेण्याला कहो मारता. पहा, म्हणून त्या दारुड्या सेवकाला काय म्हणत आहे, मोगऱ्याची अगरबत्ती लावली तर भगवान लवकर धावल का? हो जी, मोगऱ्याची लावली, कोणी सेंटेड अगरबत्ती लावली तर अगरबत्ती लावल्या धावल का भगवान? मोगऱ्याची अगरबत्ती लावली तर भगवान कधी धावल का? अरे मनात नाही शांती त्या बाबा हनुमानजी असा पावन का? नाही पावणार. या मानवाला चांगले कर्म करावं लागेल. या मानव धर्मामध्ये येऊन आपण जरी दारू, जुवा, सट्टा आणि आता तर आमचे सेवक बंधू पटाच्या जोडीवर सुद्धा जातात. हो मोठे शौकीन भाऊ काय पटायला चाललो? अरे भाऊ पटाले का करते जाऊन?
पावाले का पावाले जातो म्हणते पावाले.
फक्त पालेच जाते का?
हो.
लावाले नको जाजो.
नाही, तिकडे मागे पडद्याच्या मागे लावते.
हो, आयुष्यामध्ये बाबांनी सांगितलं पटाची हो कोंबड्याची काती बंद. जरी ह्या विचाराने जरी आपण चाललो नाही, बाबाचे नियम आहे अनेक वाईट व्यसन बंद करणे. पाचव्या नियमामध्ये नियम आहे अनेक वाईट व्यसन बंद करणे. अनेक वाईट व्यसनामध्ये दोन वाईट व्यसन येतात, एक उघड झाकीव उघड वाईट व्यसन आणि एक झाकीव वाईट व्यसन. उघड वाईट व्यसन मध्ये दारू, सट्टा, जुवा हे येतात आणि झाकीव वाईट व्यसन तुम्हाला माहित आहे, सांगण्याची गरज नाही.
नाही.
हे विचार जरी आपण डोक्यातून जरी काढले तरी आपल्या केसाला सुद्धा धक्का राहणार नाही, लागणार नाही, अशी बाबाची ग्वाही आहे. कारण मी नाही म्हणत, मी अजिबात नाही म्हणत, कारण बाबाचे शब्द आहे, इस मार्ग का सेवक कभी दुखी और भूखी नहीं, वो रहेगा तो सिर्फ अपने कर्मों से रहेगा.
नहीं रह सकता.
म्हणून माझे कर्म कसे आहे हे मला विचारावं लागल. म्हणजे माझी पाठ मला दिसते का?
नाही.
माझी पाठ मला दिसत नाही, माझ्या मागच्या व्यक्ती मला सांगेल का माझी पाठ खराब आहे, भरली आहे. म्हणून लोकांनी आपल्या समोर कितीही चांगलं बोललं तरी चालेल, पण पाठीमागे, आपल्या पाठीमागे लोकांनी आपलं चांगलं नाव घेतलं पाहिजे, असं कर्म करा. एक शाहीर होता, त्याचं असं म्हणणं होतं, लोग हमसे कितने मिलते हैं रोज इससे मतलब नहीं, जब हमारी मौत होगी हमारे मैयत में कितने लोग आएंगे ये बहुत मायने करता है. जेव्हा आम्ही मेल्यावर आमच्या मैतीमध्ये किती लोक होते हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. काही काही लोकांच्या मैतीमध्ये कुत्रे, माणसं तर सोडा हो, कुत्रे सुद्धा रडत नाही. चार लोकांना मैतीत घेऊन गेली, पाचवा फक्त आत्ता धरणेवाला, पाच जण मैती त्याच्यावर तर कोणीच नाही. कारण आमचे कर्म तसे होते. कर्म करे सो क्यों डरे, पीछे क्यों पछताए, अरे पेड़ लगाया बबूल का तो आम कहाँ से खाए. काय भेटणार नाही तर या मानवाला का जे करावं लागल.
कोठा भगवान भेटे, फुकट भेटत नाही. म्हणून काय म्हणतो, जिकडे तिकडे पाहून या पापाचे भार, जगभर होत आहे हा भ्रष्टाचार, जगभर होत आहे हा भ्रष्टाचार. सेवा घेऊन बाबाची करणी करता बापाची, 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 दोष भगवंताला देता अन बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता, बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता. अरे राजा की पहचान होती है रानी से, राजा की पहचान होती है रानी से, नाना की पहचान होती है नानी से, दारू वाले की पहचान होती है उसकी वाणी से, और मूर्ख की पहचान होती है उसकी शैतानी से. माझे शब्द काय म्हणत आहे, जिकडे तिकडे पाहून या बापाचे भार, जगभर होत आहे पहा भ्रष्टाचार. सेवा घेऊन बाबाची आणि करणी करता बापाची, आणि दोष भगवंताला देता. हो जी, मार्गात आलो, कार्य काही बरोबर केले नाही, एखादी माणूस सांगते कार्यकर्ता बरोबर नाही, हट, कार्यकर्ताच्या शब्दात पावर नाही, बदलव कार्यकर्ता, बदलवला दुसरा कार्यकर्ता, नवीन चिठ्ठी लिहून द्या काकाजी म्हणते, तुमच्यापासून मग काही मला आराम भेटून नाही राहिला.
न्यू.
दुसरा मार्गदर्शक गेलो, दुसऱ्या मार्गदर्शकापासून, त्याच्यापाशी काही आराम नाही, पुन्हा तिसरा मार्गदर्शक. हो, दुकान होय का हे वाण्याचं दुकान होय, हे दुकान बंद आहे, चहापत्ती नाही भेटली, जाऊ दे ना, मयूर दादाचं दुकान चांगलं आहे, चहापत्ती थोडी जास्त भेटते, घेऊन टाकतो.
हो. हो.
दुकान आहे का बा? हा मानव धर्म दुकान नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीने अति कष्टाने या मानव धर्माची निर्मिती केली. आणि जेव्हा बाबाच्या मुखातून हा शब्द निघाला असेल, कवी सुरेश भट कवी सुरेश भट म्हणतात की जा चांडाळ का करतो जय जयकार माझा. कवी सुरेश भट लिहितात की जा चांडाळ अरे का करतो जय कार माझा, अरे मानू नको उपकार माझा, पण जाताना उसणारे ही तुमची दुकाने, पण अरे जाताना हे उसणारे तुमची दुकाने, नावाचा का मांडता बाजार माझा, नावाचा का मांडता बाजार माझा. बाबाच्या नावाखाली अनेक दुकानदाऱ्या ओपन केल्या. जेव्हा बाबा होते फक्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, आणि आज आम्ही आपल्या पद्धतीनं मार्गदर्शक झालो. मनमान्या चालू सेवकांना लुबाडण्याचे कार्य सुद्धा सुरू झाले. सेवक मार्गदर्शकासाठी उपहार घेऊन जातात, उपहार, नवीन नवीन कपडे दिवाळीले. आम्ही डोळ्याला पाहिलेला अनुभव आहे सेवक बांधवांनो. म्हणून कर्म करा, आपल्या मार्गदर्शकाला बाप माना, हे सत्य आहे. बाप माना, पण बाबाची पदवी नको द्या. फक्त बाबा आपला एकच आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी. म्हणून काय म्हणतो, पुण्य सोडून पापाकडे जग पाहे वळले, पुण्य सोडून पापाकडे जग पाहे झुकले, जादू टोना मंत्र हे व इतकी शिकले, जादू टोना मंत्र हे व इतकी शिकले, कुणी कुणाचे लेक बाळा बिघडवण्याचे कपिताळ, कुणी कुणाचे लेक बाळा बिघडवण्याचे कपिताळ, त्या जीवाची घेता बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मारता, बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मारता. म्हणून पूर्ण सोडून पापाकडे जग पाहे वळले, जादू मंत्र टोना हे व इतकी शिकले, आणि कुणी कुणाचे लेक बाळा बिघडवण्याची करती ताळ. म्हणून या जमान्यात कुणी नाही कुणाचे अंती जाणे एकल्याचे. अरे आहे जगत में अकेला तो अकेला ही जाना है, सब माया का खेल है, ये तन भी नहीं ले जाना है. हे शरीर सुद्धा.
आपल्याला मातीत जाणार नाही याचा अभिमान नाही करा माणसानं. म्हणून पहा, शेवकिनी आणि सेवकानी चांगल्या सेवकाची संगत करा. एक अनुभव सांगतो. एक बाई होती, एक सेवकीन, आणि चर्चा बैठकीला जात होती. अचानक तिला काय झालं तर मालूम नाही, त्या बाईने चर्चा बैठकीला जाणं बंद केलं, स्वतः तर बंद करून टाकलं. परंतु दुसऱ्या सेवकीला सुद्धा आपल्या समोर हम्म का जाते चर्चा बैठकीत, तेच तर ते सांगते, ये बसून. दुसरी आली, झाली बचत गटाची मीटिंग. दुसऱ्या शनिवारी झाली दुसरी बचत गटाची मीटिंग. भगवंतानं संयम घेतलं. तीन हप्ते झाले सत्य मर्यादा प्रेम संपलं. चौथ्या हप्त्यापासून झाली चालू काय खजूर अंग पाय खाजवायला लागली बाई. अरे बापा तिथेही खाजवते, काहून का झालं? नाही नाही अंग पाय पक्का खाजवते. दवाखाने भरपूर झाले, पैसाचा खर्च झाला, परंतु समाधानी नाही बाई, खाजवाचंच काम. मार्गदर्शकाच्या मुखातून शब्द निघाला, बाई चर्चा बैठकीत जाते का तू?
नाही.
अजी नाही, मी तर जात नाही, पण दोन चार सेवकिनीला सुद्धा आपल्या सोबत बसून बचत गटाची मीटिंग. हे कथापि गलत आहे. स्वतः जायचं असेल तर जा, नाही तर नका जाऊ, परंतु दुसऱ्यांना जाण्यापासून अडवणे, भगवंताचा परिचयापासून अडवणे होते. कारण ह्या चर्चा बैठकीमध्ये हवन कार्यामध्ये आपण म्हणतो भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. कारण त्या ठिकाणी भगवान उपस्थित राहतो. हे कार्य करू नये अशी माझी हात जोडून नम्र विनंती आहे. म्हणून काय म्हणतो, राऊत गुरुजी चरणाचा दास, राऊत गुरुजी चरणाचा दास, राऊत गुरुजी चरणाचा दास, राऊत गुरुजी चरणाचा दास, मानव मंदिरी करतात आस, मानव मंदिरी करतात. माझे मार्गदर्शक श्री माननीय मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री माननीय राऊत गुरुजी माझे मार्गदर्शक म्हणतात, मुझे काम है ईश्वर से, जगत रुका है तो रुकने दे. आपल्याला त्या भगवंताला पाहायचं आहे. आपल्या बाजूच्या चोरी करते का त्याच्याशी आपल्याला लेणं देणं नाही. राऊत गुरुजी चरणाचा दास, गाढव बंदेरी करतात असं अन रात्रंदिन सेवेत गुंतून बसले मायात. रात्रंदिन सेवेत गुंतून बसले मायात. हे सरता चरणा न बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता? बाबाची सेवा तुम्ही करता, मग दारू पेण्याला का हो मरता? भगवान बाबा हनुमान जी की जय. महात्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा नमस्कार.